मला वाटतं गेल्या वीस वर्षामध्ये माझं बऱ्याचदा धाराशिवला येणं झालं पण आज आल्यानंतर आवाज कुणाचा आवाज जनतेचा दाही दिशा मुदुन घुमला हे गाणं परत एकदा कानावर पडलं माझ्या राष्ट्रवादीमधल्या सगळ्या बहिणी या ठिकाणी मला भेटल्या माझे भाऊ या ठिकाणी मला भेटले आणि भारतीय जनता पार्टीच्या तर माझ्या सगळ्या मैत्रिणी तर या ठिकाणी आहेतच मी कुठेतरी वाचलं की विकासाच्या नावाने बोंब असणारे हे बोंबराजे आपल्या वहिनीच्या विरोधात त्या ठिकाणी काहीतरी का बोलतायत जिल्हा परिषदेवर काम करत असताना गावागावात पोहोचलेल्या अर्चना ताई तुमच्या पैकी अशा कित्येक जणी ज्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं काम हे अर्चना ताईच्या आणि दादाच्या माध्यमातून झालंय डॉक्टर साहेबांची तपस्या या धाराशिव नगरीमध्ये या धाराशिव जिल्ह्यामध्ये अख्या जिल्ह्यात असा कोण नसेल ज्याला डॉक्टर साहेब माहिती नाही ज्याला राणा दादा माहिती नाही ज्याला ताई माहिती नाही आणि म्हणून ही लढाई विकासाची लढाई आहे